बाहेर पडणाऱ्या पावसाचो अंदाज घेत मी आज बेत केलंय कोथिंबीर वडी करू. साहित्य काय काय लागताला ता पटापट बघून घेवा. आणि तुमका जर कधी तोंडाक आज काय करू ह्या सुचत नसात तर नक्कीच तुम्ही सुद्धा कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा. घेतलेल्या साहित्याचा मिश्रण केलंय आणि कुकरच्या डब्यांका खालसून तेल लावून सगळा मिश्रण कुकरच्या डब्यात पातळ थर लावून कुकरात ठेवून मस्तपैकी अशी कुकराक चार पाच शिटिये केलंय आणि ता मिश्रण सगळा उकडून घेतलंय. थंड झालेल्या मिश्रणाचे आपल्या होये तशा आकाराचे लहान लहानसे वडिये केलंय आणि जसो बांगडो तळतत ना तव्यावर तसे तेंका एक एक करून मस्तपैकी असे खरपूस रंगावर तेलात भाजून घेतलंय. कधी करतय आणि कधी खातय असा झालेला मी गरम गरमच तुकडो तोंडात घातलंय. तोंड भाजला तरी चवीन खालय. तुम्ही.